नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली व्लॉग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा हा ब्लॉग खूप खास आहे. ॲक्च्युली जो आपला पेमेंट झाला होता, माझा फर्स्ट पेमेंट झाला होता, आपल्या नीता फॅमिली ब्लॉगचा फर्स्ट पेमेंट झाला होता यूट्यूबकडून. पेमेंट होऊन बरेच दिवस झाले, पण आम्हाला जो काम करायचं होतं तर त्याच्यासाठी थोडा वेळ लागला. मध्ये काही बरेच ब्लॉग शूट केले होते, तर ते पहिले मी तुम्हाला अपलोड केले, शेअर केले तुमच्यासोबत. तर आज आम्ही एका ठिकाणी जाणार आहोत आश्रमामध्ये. एक मुलींचा आश्रम आहे आमच्या इथे भिवंडीमध्ये, आणगावमध्ये एक आश्रम आहे, तिकडे चाललो आम्ही. तिथे आम्ही जेवण वगैरे करून अन्नदानाचं एक कार्य करणार आहोत छोटासा. आणि असंही मला जेवण करायला आणि जेवण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करून खायला घालायला खूप आवडतं. तर आणि आताच नाही तर पुढे मागं जेव्हा जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये चांगले चांगले क्षण येतील त्यावेळी मी असं कार्य नेहमी करेन, पण त्याच्यासाठी तुमचाही मला सपोर्ट पाहिजे, कारण तुमच्याशिवाय मी हे कार्य करू शकत नाही. तर आता मी निघतोय आणि मुलींसाठी काही वस्तू घेतल्या त्या पण तुम्हाला दाखवते. आणि माझ्यासोबत माझे मिस्टर आहेत, माझी पूर्ण फॅमिली जाणार आहे, माझ्या मुली आहे, सासूबाई आहेत, तर त्या पण जाणार आहेत. तर तिकडे गेल्यानंतर दाखवते आश्रम कुठे आहे आणि आम्ही तिकडे गेल्यानंतर काय काय करणार आहोत. किट आहे स्टेशनरीचं, जे स्कूलसाठी मुलींना युजेबल आहे अशा वस्तू घेतलेल्या आहेत गिफ्ट देण्यासाठी. चाललेलो आहोत आता. श्रीखंड घेतलं इथे, गुलाबजामुन आहे त्याच्यामध्ये, त्याच्यात गिफ्ट आहेत, गिफ्ट म्हणजे स्टेशनरी आहे आणि बाकीचं थोडं सामान आहे, मसाले वगैरे आहेत.
स्टेशनरी आहे.
आणि लोणचं सांगितलेलं, लोणचं. आलेलो आहोत आश्रमामध्ये, बालिका आश्रमामध्ये. छान आश्रम आहे हा बघा, हा आहे तुलसी प्रकल्प सत्यभामा गजानन देव बालिका आश्रम, आणगावला आहे हे. आणि याच्या बाजूलाच इथे वृद्धाश्रम पण आहे, तर तिथे पण आपण कधीतरी व्हिजिट करूच, तिथे पण जायचं आहे. पण सध्या आता हा इथे आपण बालिका आश्रमामध्ये आलेलो आहोत. इथे आम्हाला माहिती पडलं की इथे म्हणजे आश्रम आहे मुलींचं, भिवंडीमध्येच आहे, भिवंडीच्या बाजूला गाव आहे आणगाव म्हणून, तर तिथे एक आश्रम आहे, तर तिथे आम्ही आलेलो आहोत. ज्यावेळी nita'skitchen आपलं चालू केलेलं होतं त्यावेळीच आम्ही ठरवलेलं होतं, माझ्या मिस्टरांनी मी ठरवलेलं होतं की या पेमेंटपासून हा पेमेंट आपण वापरायचा नाही, की हा कुठेतरी दान करायचा किंवा काहीतरी अन्नदान, काहीही जे काय असेल ते दानाच्या मार्फत आपण हा पेमेंट देऊन टाकूया म्हणून, मग तो कितीही असो. आज आम्ही आलेलो आहोत इथे बालिका आश्रमामध्ये आणि माझ्यासोबत आहे ही आज्ञा पण आहे, कृपा आहे, आज्ञा. आम्ही सगळेजण आलो आहोत, आई आहेत, मिस्टर पण आहेत. तर खूप छान आहे aashram. जवळ काहीतरी 20 एक मुले आहेत आणि 4-5 स्टाफ आहे त्यांचं. म्हणजे जेवण आज मीच केलं आहे, भाज्या वगैरे मी टाकल्यात. 2 भाज्या आहेत, डाळ भात, वरण, श्रीखंड, पुरी आणि मटर पनीरची भाजी आहे आणि गुलाबजाम पण आहेत आणि थोड्याफार काय मुलींना थोडं गिफ्ट आणले द्यायला, तर ते आहे.
आणि मटर पनीर. मटर पनीर.
असं काहीतरी एक पहिला कार्य होतं आहे हातून. असं आधीही मी असं बरंच काही केलं पण ते कधी कोणाला माहिती नव्हतं किंवा दाखवलं नव्हतं. कुठली गोष्ट सांगण्यापेक्षा केलेली कधीही चांगली. जेव्हा जेव्हा मी काही करीन, कुठलंही चांगलं कार्य, तर ते तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. अजूनही भरपूर काही करायचं आहे, तर हळूहळू व्हिडिओच्या मार्फतीत मी तुम्हाला दाखवीनच. तर आता हा तुम्हाला मी बालिका आश्रम कसा आहे ते दाखवते, इथल्या मुलींची थोडी ओळख करून दाखवते. आणि इकडे बघा, इथे आणि खूप झाडं वगैरे खूप छान लावलेली आहेत आणि <laughs> तुम्हाला दाखवते मी. इथं बघा वांग्याची वगैरे झाडं आहेत, वांगी वगैरे आली त्याच्यामध्ये, मस्त झाडं वगैरे लावलीत मुले. टोमॅटो आहेत, टोमॅटो बघू शकता किती आले तिथे, भरपूर टोमॅटो आहे, झाडं आहेत आणि भरपूर टोमॅटो आलेत पण. मस्त वाटते ना.
आई मिरची बघ, मिरची.
मिरच्या पण आल्या, दाखवते तुम्हाला. हां, हात नको लावू, थांब.
बघ मिरची खा. आई मिरची आहे.
या इकडे या साईडला सगळे मिरचीची झाडं आहेत आणि बघा मिरच्या मस्त आल्या तिथे, मस्त ना ताज्या ताज्या मिरच्या.
दीदी, मी तुला तुला
तिकडे पण आहेत कसली कसली झाडं.
वांगी लागली बघ.
हे बघ छान वांगी आहेत मस्त. आणि बरं झालं आल्यावर खेळायला भेटलं ना. राहता का तुम्ही इथंच? मस्त खेळायला भेटेल मग. राहा ग. आज बोर्ड लागलेला आहे माझ्या नावाचं, सौ नीता गणेश पाटील यांच्याकडून आजचे प्रीतिभोजन. प्रीतिभोजन म्हणजे असंच आनंदाने दिलेलं भोजन. ऑफिस आहे त्यांचं आणि इकडे मुली आहेत बसल्यात, अभ्यास करतात. इथे असं का राहता तुम्ही? इथे झोपता?
हो. हो.
या मुली आहेत.
काय? जय श्रीराम.
नाव सांग. जय श्रीराम. नाव सांग तुझं.
आणि संतोष.
तुझं
सेजल रवींद्र शिर्के.
तुझा
मला दीपक जगताप.
कितवीला आहेत तुम्ही?
सावली.
प्रत्येक वेगवेगळ्या वर्गात असेल ना? शाळा कुठे तुमची? आणगावमध्ये. इकडेच या गावामध्ये शाळा, इकडेच गावामध्ये शाळा आहे. आणि इथे सगळेजण इथे झोपता तुम्ही? अच्छा, व्यायाम वगैरे पण करता? अरे वा वा वा, हो का, मस्त.
हो, व्यायाम ग्राउंडवर रोज होता. जास्त थंडी असली का हॉलमध्ये करतो.
अच्छा, रोज व्यायाम करता?
हो, रोज व्यायाम करतो.
लवकर उठावं लागत असेल.
हो, प्रार्थना करून सूर्यनमस्कार घालून व्यायाम सुद्धा करतो. मग दूध पितो.
अच्छा.
त्यानंतर आपापली कामं आवरून घेतो. मग नंतर लहान मुलींचे क्लासेस असतात, तर ती ताई त्यांना शिकवायला येते, ते त्यांचे क्लास करतात.
अच्छा.
आणि आपल्या वृद्धाश्रमात एक आजी आहे, ज्या सहावीचा वर्ग शिकवतात. आणि तोपर्यंत आम्ही मोठ्या मुली आमचा अभ्यास करत असतो. नंतर मग शाळेची वेळ होते. मग जिल्हा परिषदच्या दुसरी ते सातवी मुली आपल्याकडे आहेत, त्या मुली शाळेत जातात. 10, 10:30 वाजता शाळा असते.
अच्छा.
आणि मग लाहोटीच्या मुली असतात, त्या 12:30पर्यंत शाळेत जातात. मग शाळेतून आल्यावर खेळणं, थोडंसं खेळतात, आवरावरी करून ठेवतात. त्यानंतर संध्याकाळचा नाश्ता असतो. नाश्ता झाल्यावर शाखा असते. शाखा झाल्यावर थोडा वेळ खेळतो सगळ्या. मग खेळून झालं का मग प्रार्थना असते संध्याकाळची आणि त्यानंतर मग अभ्यासाचा वेळ असतो.
कसं वाटतं तुम्हाला इथे?
खूप छान वाटतं.
छान वाटतं ना? ते हॉल आहे, इथे मुली जेवतात आणि इथे किचन आहे. किचन पण खूप मोठं आहे. तर या ताई आहेत. भाजी बघितली? इथे मी आता मटर पनीरची भाजी करत ठेवले आणि या ताई आहेत ज्या इथे नेहमी जेवण करतात. म्हणजे या आश्रमातलं जेवण तुम्हीच करता ना ताई? तुम्ही ताई तुमचं नाव काय सांगा?
नमस्कार, माझं नाव सविताबाई राऊत.
अच्छा, तुम्ही इथेच राहता ना?
हो, इथंच राहते.
आणि ताईंनी खूप सगळी म्हणजे सगळी रेडी करून ठेवलेली मदत सगळी म्हणजे सगळं करून ठेवलेलं तयारी, फक्त मी येऊन फोडण्या केल्या, बाकी सगळ्या ताईंनीच करून ठेवलेलं. आणि रेग्युलर जेवण या म्हणजे याच करतात. आणि अजून पण कोण मावशी असतात ना इथे चपात्या करायला दुसऱ्या मावशी असतात, ते आल्या नाही आज, नाहीतर मग दोघी जणी असता का तुम्ही इथे?
हो, चपात्या करायला येतात. हो, दोघीजण.
अच्छा, खूप छान ठेवले आणि मेंटेन म्हणजे किचन वगैरे खूप स्वच्छ आहे आणि मोठं आहे आणि सगळं या ताईच इथे किचनमध्ये सगळं काम करतात. तर बघू शकता किचन बघू शकता की एकदम स्वच्छ आहे आणि खूप मोठा किचन आहे, छान आहे एकदम. फक्त पुऱ्याच बाकी आहेत. मुली अभ्यास करायला बसल्यात. कितवीला आहेस बाई? कितवीला आहेस आई तू?
मी चौथीला आहे.
नाव काय तुझं?
कृतिका तेजस्वामी.
अच्छा, तुझं बाई?
देवयानी.
देवयानी. तिकडे आमच्या पुऱ्या होत आहेत. जेवण झालंय. जेवणामध्ये काय काय केले दाखवते मी. इकडे बटाट्याची भाजी आहे, मटर पनीरची भाजी आहे, डाळ आहे.
भाताला काय
तर इकडे आपण जेवणाचं ताट वाढून झालंय.
हो.
बघू शकता डाळ भात आहे, चपाती नाही सॉरी पुरी, पापड, बटाट्याची भाजी, पनीरची भाजी, श्रीखंड, गुलाबजामुन, लोणचं असं जेवण आहे. आता हे नैवेद्य काढणार आणि त्याच्यानंतर मग मुलींना जेवायला वाढणार.
श्री नारायणी नमोस्तुते. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्. अन्नपूर्णोस्तु भव, प्रसन्नोस्तु भव, प्रसन्नोस्तु भव.
आवडलं का गं जेवण? पोटभर जेवा, लाजू नका. काय लागेल ते सांगा. तुला पाहिजे श्रीखंड? आवडला का श्रीखंड? आवडतो तुला? तर इथे आपण आश्रमामध्ये आलो तिथी भोजन करण्यासाठी. ते या इन्चार्ज आहेत या आश्रमातल्या, नाव सांगा ताई तुमचं.
नमस्कार, माझं नाव ज्योती पाठक. गेल्या 2 वर्षापासून मी इथं आहे आणि आपला आश्रम गेली 21 वर्ष इथे चालू आहे. फक्त मुलींच्यासाठी आपला आश्रम आहे आणि तळागाळामध्ये ज्यांना शिक्षण घेणं शक्य होत नाही किंवा ज्यांच्या पालकांना शक्य नाही आहे शिक्षण देणं मुलींना, अशा मुलींना आपण इथं ठेवून घेतो. त्यांना पहिली ते 10वीपर्यंत आपल्याकडे मुली आहेत. आता सध्यामध्ये 19 मुली आहेत आणि अशा मुलींना आपल्याकडे प्रवेश देतो आपण. त्यांचं जेवण खाण, राहणं, कपडा लत्ता, शिक्षण सगळं आपण अतिशय मोफत करतो. आणि आपल्याला ही मदत आपल्याला समाजातले जे लोक आहेत दानदाते त्यांच्याकडून आपल्याला ही मदत येत असते आणि त्यांच्या मदतीवरच आपल्याला हे संपूर्ण आश्रम आपण चालवत आहोत. आणि आश्रम म्हणा किंवा थोडक्यात हॉस्टेल म्हणलात तरी चालेल, मुलींना आपण हॉस्टेलसारखीच सोय देतो सगळी. आणि असं आपला आश्रम गेल्या 21 वर्षापासून सतत चालू आहे. दान देणारे खूप आहेत, विचारून काय हवं नको ते त्याप्रमाणे आपल्याला ते दान देत असतात. आणि आपल्याला आजपर्यंत कधीही कोणतीही कमी पडली नाही आहे. आमच्या ज्या <clears throat> trustee आहेत पूर्ण इन्चार्ज आहेत त्या रोहिणीताई बापट. तर त्यांचं एकच म्हणणं आहे की राम देणारा असला की आपल्याला कधी काही कमी पडणार नाही.
हो, बरोबर.
त्याच्यामुळे रामाचा आपल्यावर वरदहस्त आहे आणि रामाच्या कृपेने हे सगळं आपल्याकडे चालू आहे.
अच्छा.
धन्यवाद.
तर जर कोणाला म्हणजे समज इथं कोण आलं नाही तर मदत करायची असेल तर हां,
हो, हे काय ऑनलाईन आहे ना, तुम्ही ह्याची पण हे
जर कोणाला ऑनलाईनमध्ये जर कोणाला मदत करायची असेल, दान करायचं असेल तर तुम्ही इथे स्कॅनर आहे, इथून डायरेक्ट तुम्ही स्कॅन करून पेमेंट किंवा काही असेल ते दान करू शकता.
मदत.
पेमेंटच्या मार्फतच मदत करू शकता याच्यामधून.
बरोबर.
तर कोणाची इच्छा असेल तर त्यांनी देऊ शकता असं. आणि खूप छान aashram आहे आणि मुळात स्वच्छ आहे, मुली पण खूप छान आहे आणि खूप चांगले संस्कार केले त्यांनी. नुसतं aashram म्हणजे असं aashram नाही म्हणू शकत की अगदी म्हणजे घरासारखं सांभाळतात. मुली पण खूप खुश आहेत आणि अशा घरच्यासारखंच वातावरण आहे, असं वाटत नाही की aashram आहे म्हणून. मला पण खूप छान वाटलं, सकाळपासून मी इथे आली, जेवण वगैरे केलं, खूप छान वाटलं. जेवण आपण आपल्या माणसासाठी खूप करतो, पण ज्यांच्याशी आपला काही संबंध नाही, मग एक माणुसकीच्या नात्याने ज्यावेळी करतो त्याचा आनंद खूप मोठा असतो.
बरोबर.
आणि आज जे काही मी केलं ते खूप छोटं आहे, पण अजूनही आज मी व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज मी हे छोटंसं कार्य केले, पण माझं हे कार्य बघून जर तुम्हाला जर कोणाला प्रोत्साहन मिळत असेल करण्याचं तर तुम्हीही करू शकता. आणि आजचा हा तुम्ही मला हे सगळं शूट मुळात त्यांनी सगळं शूट करून दिलं, ती मोठी गोष्ट झाली. कारण कुठे म्हणजे काही जण ठिकाणी नसतं की नका करू म्हणून, असं नाही, तर त्यांनी सगळं करून दिलं. म्हणजे सगळं त्यांनी त्यांच्या किचनपासून सगळं मला स्वतःच्या घराच्या असल्याप्रमाणे वागून दिलं आणि जेवण वगैरे सगळं केलं आणि मुली जेवल्या वगैरे आणि सगळं आनंद वाटला मला पण. तर thank you madam. <laughs>
आमच्याकडे येऊन तुम्ही ही मदत केली मुलींना, अगदी आपल्यासारखं वागवलं, त्यांना आपल्या प्रेमाने प्रीतिभोज दिला, याबद्दल मी तुमची धन्यवाद आभार मान्य करते.
पण दिसत ना, केस पण सेम कापलेस ग, कानातले नाही सेम घातलेस, <laughs> माळ नाही घातलीस तुम्ही सेम. <laughs> तुझं नाव काय आणि हिचं?
कृतिका. कृतिका.
अरे वा.
अच्छा, नाव पण सेम सेमच नाव वाटत तुमची, कृतिका आणि
कृतिका प्रीतिका.
कृतिका.
कृतिका. मस्त. कृतिकाला आवाज येते, कृतिका येत असेल ना आवाज? नाही समजतं ना पटकन, सेमच नाव आहेत ना, कृतिका कृतिका. तुमची पण आता व्हिडिओ बनवते छान, सगळे छान छान दिसतात आता व्हिडिओ.
धन्यवाद. जय श्रीराम.
पुन्हा या नंतर.
हो, नक्की नक्की पुन्हा येणार. <laughs> चला, आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता, म्हणजे खूप छान वाटला आज. खूप कोणासाठी तरी काहीतरी करतोय याचा आनंद मिळाला. आपल्या माणसासाठी आपण नेहमीच करतो, पण अशा मुलींसाठी काहीतरी केलं तर मनालाही खूप समाधान वाटलं. आणि आश्रमही खूप छान आहेत आणि मुलीही खूप छान आहेत. तर आजचा हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.